नमस्कार, मी नवनाथ गुरव आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar Lok Sabha मतदारसंघाचा निवडणूक प्रचार आता खऱ्या अर्थाने सुरू झालेला आहे. महाविकास आघाडी, बहुजन विकास आघाडी आणि भाजप महायुती अशी तिरंगी आणि चुरशीची लढत होईल अशी अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात लढत महायुती आणि बहुजन विकास आघाडी यांच्यातच होईल. महाविकास आघाडी तिसऱ्या स्थानावर राहील असा आपला या व्हिडिओचा विषय आहे आणि त्याचा आपण तपशील पाहू. पहिला मुद्दा असा, भारतीय जनता पार्टीची महायुती आणि हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी या दोन पक्षांमध्ये कशी चुरशीची लढत होईल हा एक मुद्दा, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, महाविकास आघाडी तिसऱ्या स्थानावर का राहील हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा. हे दोन मुद्दे आपण या विश्लेषणामध्ये पाहणार आहोत. vasai virar महापालिकेतील सत्ताधारी पक्ष बहुजन विकास आघाडी या पक्षाचे प्रमुख हितेंद्र ठाकूर यांच्याकडे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. vasai विधानसभा मतदारसंघ, नालासोपारा virar विधानसभा मतदारसंघ आणि बोईसर विधानसभा मतदारसंघ. 6 विधानसभा मतदारसंघापैकी हितेंद्र ठाकूर यांच्याकडे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 3 विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधित्व या palghar लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निकालात निर्णायक ठरणार आहे. आता ते का, त्याचाही तपशील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की हितेंद्र ठाकूर यांच्याकडे जे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत ते 3 विधानसभा मतदारसंघ उर्वरित ग्रामीण परिसरातील 3 विधानसभा मतदारसंघापेक्षा कसे निर्णायक ठरतात याचा तपशील पाहण्याआधी आपण या संपूर्ण 6 विधानसभा मतदारसंघनिहाय काय मतदान आहे, विक्रमगड, डहाणू आणि palghar या 3 विधानसभा मतदारसंघाचं एकूण मतदान किती आहे, बोईसर, नालासोपारा virar आणि vasai या 3 विधानसभा मतदारसंघाचं एकूण मतदान किती आहे याचा आपण आधी तपशील पाहू.
palghar लोकसभा मतदारसंघातील एकूण 6 विधानसभा मतदारसंघापैकी vasai, नालासोपारा virar, बोईसर अशा 3 विधानसभा मतदारसंघामध्ये अधिक मतदार आहेत. vasai विधानसभा मतदारसंघामध्ये 3,38,541, नालासोपारा virar विधानसभा मतदारसंघामध्ये 5,57,671 तर बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये 3,84,233 इतके मतदार आहेत. या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 12,80,445 इतके मतदार आहेत.
डहाणू विधानसभा मतदारसंघात 2,83,419, विक्रमगड विधानसभा मतदारसंघात 3,01,964 तर palghar विधानसभा मतदारसंघात 2,82,686 इतके मतदार आहेत. या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 8,68,069 इतके मतदार आहेत. ग्रामीणमधील palghar, डहाणू आणि विक्रमगड या तीन विधानसभा मतदारसंघात मतदार संख्येने कमी आहेत. हितेंद्र ठाकूर यांच्याकडे असलेले विधानसभा मतदारसंघ मतदारसंख्येने मोठे आहेत. हितेंद्र ठाकूर त्या मतदारसंघात सत्ताधारी पक्ष म्हणून कार्यरत आहेत.
vasai, नालासोपारा virar आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये हितेंद्र ठाकूर लीड घेतील, हे उघड राजकीय पटलावरचं चित्र आहे. आणि भाजप या ठिकाणी हितेंद्र ठाकूरांना फाईट देईल, परंतु भाजपला या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये लीड घेता येणार नाही. vasai विधानसभा, नालासोपारा virar विधानसभा आणि बोईसर विधानसभा या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये हितेंद्र ठाकूरच लीड घेतील. ते लीड मोठं असेल, भाजपला लीड घेता येणार नाही. भाजप का लीड घेऊ शकणार नाही याच्या संदर्भात आम्ही स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत, कारण तो तपशील मोठा आहे. आता पुढे जे तीन विधानसभा मतदारसंघ आहेत, विक्रमगड, डहाणू आणि palghar, या तीन विधानसभा मतदारसंघात नेमकी काय स्थिती राहील, तर डहाणू हा विधानसभा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला आहे. अर्थात त्या ठिकाणी जे भरत राजपूत आहेत त्या भरत राजपूत यांच्या चेहऱ्यामुळे भरत राजपूत हे डहाणू विधानसभा मतदारसंघात भाजपसाठी किंगमेकर ठरणार आहेत आणि डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप युती लीड घेऊ शकेल अशी सध्याची परिस्थिती आहे. तशीच परिस्थिती विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप महायुती लीड घेईल आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडी दुसऱ्या स्थानावर राहील. डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी दुसऱ्या स्थानावर राहील. palghar लोकसभा मतदारसंघामध्येच महाविकास आघाडीला बऱ्यापैकी आणि प्रभावी मतदान होईल. जर उद्धव ठाकरे यांचं नियोजन सुधारलं, सध्या जे नियोजन आहे त्या नियोजनात काय सुधारणा झाली तरच उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडी palghar विधानसभा मतदारसंघामध्ये निसट्ट आणि किरकोळ मताने लीड घेऊ शकेल. palghar विधानसभा मतदारसंघ वगळता महाविकास आघाडीला कोणत्याही विधानसभा मतदारसंघात लीड घेता येणार नाही. भाजपला विक्रमगड आणि डहाणू हे दोन विधानसभा मतदारसंघ वगळता लीड घेता येणार नाही. vasai virar महापालिका क्षेत्रामध्ये आणि बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप प्रचार करील, भाजपची मोठी ताकद या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये काम करील. भाजपची एक वातावरण निर्मिती बोईसर, नालासोपारा virar आणि vasai विधानसभा मतदारसंघामध्ये तयार होईल. परंतु भाजप या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये लीड घेऊ शकणार नाही. आता साधारण कोणता पक्ष कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये लीड घेईल हा तपशील आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. कारण लीड घेण्यामागचं जे कारण आहे ते कारण फार मोठं आहे. त्याची कारणमीमांसा सांगण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघ आहे आम्ही त्याचं विश्लेषण मांडणार आहोत. palghar लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भातील स्पष्ट, परखड आणि खरं राजकीय विश्लेषण ऐकण्यासाठी आपणास आधी Samarthan_Live सबस्क्राईब करावं लागेल. ते सबस्क्राईब केलं तर आपण palghar लोकसभा मतदारसंघातील राजकीय विश्लेषण सर्वात आधी खरं आणि परखड आणि स्पष्ट विश्लेषण ऐकू शकाल. आता महाविकास आघाडी का तिसऱ्या स्थानावर राहील त्याचा आपण तपशील पाहू. महाविकास आघाडीच्या दृष्टीने palghar विधानसभा मतदारसंघ वगळता कुठेही पोषक अशी राजकीय कार्यपद्धती नाही. म्हणजे palghar हा पहिला शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, परंतु त्या बालेकिल्ल्यात ज्या ग्रामपंचायती आधी शिवसेनेच्या होत्या त्या ग्रामपंचायती आत्ता उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे राहिलेल्या नाहीत. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा प्रपोगंडा चर्चेत आहे की वाढवण बंदराच्या विरोधाच्या मुद्द्यावरून संपूर्ण पश्चिम किनारपट्टी भाजपच्या विरोधात मतदान करील, तर त्यात काहीही तथ्य नाही. वरोर ते डहाणू खाडी या पट्ट्यात वाढवण बंदराला प्रचंड विरोध आहे, यापूर्वी होता, यापुढेही राहील आणि इथला जो नागरिक आहे तो भाजपच्या विरोधात आहे. परंतु वरोर ते डहाणू खाडी या दरम्यानचं मतदार, या दरम्यानची लोकसंख्या अतिशय अल्प प्रमाणात आहे.
केळवा, सातपाटी, माहीम, नवापूर या ज्या ग्रामपंचायती आहेत या ग्रामपंचायतीमध्ये बहुजन विकास आघाडी, भाजप यांचं राजकीय मतदान, यांचा राजकीय प्रभाव अधिक आहे. विशेष म्हणजे या पश्चिम किनारपट्टीवर ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये भाजपचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि पंचायत समिती सदस्य यांचा प्रभाव अधिक आहे. म्हटलं जातं की वाढवण बंदराच्या मुद्द्यावरून झाईपासून ते vasai च्या किनारपट्टीपर्यंत सरसकट भाजपच्या विरोधात मतदान होईल असं होणं शक्य नाही. वाढवण बंदराला विरोध आहे, परंतु तो विरोध ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीने या विरोधासाठी vasai च्या किल्ला बंदरपासून झाईपर्यंतच्या मच्छीमारांना ज्या पद्धतीने सोबत घ्यायला पाहिजे, त्यांच्याशी जो समन्वय करायला पाहिजे आणि संघर्षामध्ये एकजुटीने एक मताने जो निर्णय व्हायला पाहिजे तसं झालं नाही. वरोर ते डहाणू खाडीपर्यंतचीच हद्द वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीसाठी मर्यादित क्षेत्र म्हणून कार्यरत राहिली आणि त्यामुळे वाढवण बंदराचा विरोध वरोर ते डहाणू खाडी या दरम्यान आहे आणि तो उग्र आहे आणि तो मान्य करायला पाहिजे. म्हणजे महाविकास आघाडीला palghar विधानसभा मतदारसंघात प्रचंड लीड मिळेल, मच्छीमार मोठ्या संख्येने मतदान करील अशी परिस्थिती निर्माण केली जात होती, त्यात काहीही तथ्य नाही. बहुजन विकास आघाडी palghar विधानसभा मतदारसंघात चांगलं मतदान घेईल. बहुजन विकास आघाडी पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा ताकदीने मतदान घेईल आणि भाजप सुद्धा बहुजन विकास आघाडीपेक्षा दोन पावलं पुढे राहून palghar किनारपट्टीवर चांगल्या प्रकारे मतदान घेईल. राहता राहिला मुद्दा डहाणू विधानसभा मतदारसंघाचा. उद्धव ठाकरे यांनी विक्रमगड आणि डहाणू या दोन विधानसभा मतदारसंघातील आमदारांच्या पसंतीला प्राधान्य देऊन त्यांच्या मर्जीप्रमाणे palghar लोकसभेमध्ये उमेदवार दिला. असं चित्र निर्माण केलं गेलं की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष साधारण 1.5 लाख मताचा मालक आहे, परंतु ती परिस्थिती खरी आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही. विनोद निकोले हे डहाणू विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत.
विनोद निकोले 2019ला डहाणू विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून जिंकून आले. त्यावेळी निकोले यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष होता. निकोले यांना आदिवासी एकता परिषदेचा पाठिंबा होता. निकोले यांना कष्टकरी संघटनेचा पाठिंबा होता. एकट्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या बळावर विनोद निकोले आमदार झालेले नाही. राष्ट्रवादी काँग्रेसची प्रचंड ताकद होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसने विनोद निकोले यांना आमदार म्हणून डहाणू विधानसभा मतदारसंघातून निवडून आणलं. 2014च्या निवडणुकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला साधारण 28,000 डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये मतं मिळाली. त्या मतामध्ये नवीन मताची नोंदणी ही सगळी प्रक्रिया जरी गृहीत धरली, आज स्थितीत डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची 35,000च्या पलीकडे मतं नाहीत आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आज डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये ताकद नगण्य आहे. ज्यावेळी विनोद निकोले डहाणू विधानसभा मतदारसंघातून निवडून आले त्यावेळी राजेश पारेख हे राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख होते आणि राजेश पारेख हे विनोद निकोले यांच्या विजयाचे किंगमेकर होते. राष्ट्रवादीची डहाणू नगरपालिकेमध्ये सत्ता होती. भरत राजपूत यांनी त्यानंतर डहाणू नगर परिषद निवडणूक झाली, त्यामध्ये सत्ता बदल घडवून आणला आणि राष्ट्रवादी पराभवाच्या विंगेत उभी राहिली. आज विनोद निकोले यांच्याकडे स्वतःचं असं जेमतेम 35,000चं मतदान आहे आणि राष्ट्रवादी अतिशय नबली आहे. नबली म्हणजे डहाणू विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचं मताधिक्य अतिशय नगण्य आहे. ही साधारण आकडेवारी काय आहे म्हणजे 2019ला डहाणू विधानसभा मतदारसंघात काय मताधिक्य राहिलं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं, 2014ला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं डहाणू विधानसभा मतदारसंघात काय मताधिक्य राहिलं, ते का राहिलं, त्याचा आपण तपशील पाहू.
2014 साली विधानसभा निवडणुकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला 28,149 इतकी मतं मिळाली होती. त्यावेळी राष्ट्रवादीच्या काशीनाथ चौधरी यांना 27,963 इतकी मतं मिळाली होती, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार रमेश पडवळ यांना 14,000 मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष एकत्र लढले होते.
त्यामुळे विनोद निकोले आमदार म्हणून विजयी झाले होते. 2014ला डहाणू विधानसभेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची 28,149 इतकी मतं होती. त्या मतांमध्ये आता 10,000 मतांनी वाढ झाली असे गृहीत धरले तरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची 40,000च्या पुढे डहाणू विधानसभेत मते नाहीत.
आपण palghar Lok Sabha मतदारसंघात कोणामध्ये चुरशीची लढत होईल हा तपशील पाहिला. भारतीय जनता पार्टी, महायुती आणि हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी या दोन पक्षामध्येच टोकाची आणि चुरशीची लढत होईल. मग ती साही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप महायुती विरुद्ध बहुजन विकास आघाडी अशी संघर्षाची ठिणगी पडेल आणि तीन विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे विक्रमगड, डहाणू आणि palghar या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप महायुती आणि महाविकास आघाडी असा मोठा संघर्ष राहील. त्याच तुलनेत किंबहुना त्यापेक्षा अधिक भाजप महायुती आणि हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी यांचा साही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपसोबतच संघर्ष राहील. तुर्तास भारतीय जनता पार्टी आणि हितेंद्र ठाकूर यांच्यात या लोकसभेमध्ये चुरशीची लढत होईल. राजेश पाटील हे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आहेत, हेमंत सावरा हे भाजपचे उमेदवार आहेत. दोन्हीही तगडे उमेदवार आहेत. उमेदवारीच्या कसोटीवर अतिशय मातब्बर असे दोन्ही उमेदवार आहेत. भारती कांबडी उमेदवार म्हणून मातब्बर आहे, परंतु महाविकास आघाडीचं निवडणूक लढवण्याचं व्यवस्थापन, निवडणुकीच्या संदर्भात भूमिका, निवडणुकीमध्ये प्रचारात जीव आणण्यासाठी, प्रचारात उत्साह निर्माण करण्यासाठी जो पैसा लागतो तो पैसा आज महाविकास आघाडीच्या पदरात दिसत नाही. महाविकास आघाडीच्या पटलावर पैशाचा प्रचंड दुष्काळ आहे. palghar ग्रामीण परिसरामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार प्रचाराला जात असताना, काय गाव भेटीसाठी फिरत असताना ज्या ठिकाणी उमेदवार जातो, ज्या गावामध्ये 5-25 लोकांसोबत उमेदवार चर्चा करतो, उमेदवार ज्या ठिकाणी पोचतो त्या ठिकाणच्या ग्रामस्थांना आपल्याकडे लोकसभेचा उमेदवार आलाय, आपल्याला आज काहीतरी चहा पाण्यासाठी होईल, एक प्रेमाची भेट म्हणून प्रेमभाव म्हणून चहा पाण्यासाठी देण्याकरिता सुद्धा महाविकास आघाडीकडे पैसे नाही. इतकी निराशा आज महाविकास आघाडीच्या पटलावर आहे. अगदी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जी वाहनं लागतील, लोक आणण्यासाठी जो खर्च लागतील तो खर्चसुद्धा महाविकास आघाडीकडून केला गेला नाही. शिवसेनेचे मोठे नेते संजय राऊत यांच्यापर्यंत महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांनी मुद्दा उपस्थित केला. गाड्या लोक आणण्यासाठी गाड्या लागतील, गाड्यांचा खर्च, लोकांच्या चहा पाण्याचा खर्च करायचा कोणी? जे किमान एका विधानसभा मतदारसंघात किमान 5 लाखाचा खर्च आला असता, तो खर्च केला गेला नाही. म्हणून अवघ्या 3-4 हजार लोकांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज भरला गेला. त्यानंतर आता प्रचारात ही अशी परिस्थिती आहे, चहा पाण्यासाठी पैसे नाहीत, जेवणाची व्यवस्था करण्यासाठी खर्चाची प्रचंड टंचाई आहे. उमेदवाराचा चेहरा उत्तम आहे, उमेदवाराची बाजू उत्तम आहे, उमेदवाराच्या निकषामध्ये उमेदवार मातब्बर आहे, परंतु महाविकास आघाडीचं धोरण चुकले, महाविकास आघाडीची भूमिका चुकले. त्यामुळे पहिल्यांदा महाविकास आघाडीला संधी असताना सुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार palghar लोकसभा मतदारसंघात सध्या तिसऱ्या स्थानावर आहे. महाविकास आघाडीकडे शेवटचे 3 दिवस आहेत. जर महाविकास आघाडीने यात सुधारणा केली, धोरण बदललं, ठाकरेंनी काही भूमिका घेतली तर यात बदल होऊ शकतो. आणि सोमवारनंतर नेमकी काय परिस्थिती आहे हा तपशील नव्याने आपणासमोर सादर करता येईल. तुर्तास सध्या palghar लोकसभा मतदारसंघामध्ये हितेंद्र ठाकूर यांचे उमेदवार राजेश पाटील आणि भाजप महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांच्यामध्ये टोकाचा आणि चुरशीचा संघर्ष होईल. महाविकास आघाडी तिसऱ्या स्थानावर राहील.